नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेले तीनशे वीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी अवकालेले पंधराशे बासष्ट क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा या ठिकाणी अवकालेले सात हजार चौदा क्विंटल, जास्तीत दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जाते चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले चार हजार सहाशे पस्तीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल कांदा.